मी असं म्हणेन की शासनच कमी पडतंय अशी परिस्थिती आहे. या वातावरण बिघडण्याला मराठा समाजाने मागणी केली की आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण देण्यात यावं आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून ओबीसीने आम्ही आमच्यामध्ये मराठा समाजाला घेणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली. शासनाने निर्णय घेण्या घेण्यात आला होता की आम्ही मराठा समाजाचं आरक्षणासंदर्भात कमिशन नेमतो. कमिशन नेमलं, शासनाने मान्य केलं. त्या क्षणाला मला असं वाटत होतं की शासनाने सर्व स्टेक होल्डर्स जे आहेत त्याची बैठक बोलवली पाहिजे होती आणि शासनाच्या हातामध्ये जे आहे ते शासनाने केलेलं आहे. आता हा आम्ही घेतलेला निर्णय कायदेशीर आहे की नाही, घटनात्मक आहे की नाही, घटनेमध्ये बसतो की न बसतो याची तपासणी कोर्ट करेल. कोर्टाने दिलेला निर्णय हा सर्वांनी मान्य केला पाहिजे होता. हे जे असणारा सर्व स्टेक होल्डर्सकडून त्यांनी बदलून घेतलं पाहिजे होतं. दुर्दैवाने शासनाने त्यावेळेसही केलं नाही किंवा आत्ताही जी परिस्थिती आलेली आहे, परभणीतली असेल, बीडमधली असेल, लातूरमधली असेल आणि उद्या कुठल्या तरी अजून जिल्ह्यामधली येईल, या संदर्भात सामाजिक सलोखा राहिला पाहिजे यासाठी जी पावलं उचलली पाहिजे ती पावलं त्यांनी उचलली नाहीत. आणि म्हणून आपण बघत असाल बीड असेल, परभणी असेल आणि लातूरमध्ये या घटना घडल्या त्या समाजामध्ये पर्क्युलेट हो व्हायला लागलेल्या आहेत. त्या पर्क्युलेट होणार नाहीत याची ती दक्षता घेतली पाहिजे, ती दक्षता घेतल्या जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
साहेब, बीडचं जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये सी I D असेल किंवा तपास यंत्रणा जी आहे त्याच पद्धतीनं परभणीमध्ये सुद्धा तशा यंत्रणा राबवल्या पाहिजे होत्या, पण ते राबवल्या जात नाहीत. त्याच्याकडे कसं बघताय?
असे बीडमध्ये पोलीस यंत्रणा राबलीच नाही, तुमची माहिती चुकीची आहे. जी पद्धत परभणीमध्ये होती ती परभणीत ॲटलिस्ट आम्ही असणारं जाऊन तिथल्या असणारं बदलू शकतो आणि तिला असणारं उलटी दिशा देऊन तिला असणारं सरळ मार्गावरती त्या ठिकाणी आणतो. लातूरमधलं सुद्धा असणारं जे आहे ते आता एस पीशी मी टेलिफोनवरती सुद्धा बोलत होतो ना, आज प्रत्यक्षात असणारं आहे, त्यांनीही असणारं कायदेशीर आपल्याला जे जे करायचं आहे तेही करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे असं म्हणेल. पण ॲडमिनिस्ट्रेशन कितीही हे करायला लागलं तरी माझ्या अंदाजानं स्टेक होल्डर्सशी तुम्ही जोपर्यंत बैठक बोलवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामधलं हे जे समाजा समाजामधलं तेढ वाढत चाललेली आहे तिला थांबवता येणार नाही अशी परिस्थिती आहे.
या घटनेच्या ठिकाणी आणखी आमदार आणि खासदारांनी भेट दिली नाही, त्याबद्दल आपण.
ते माझी विनंती राहणार आहे आमदार आणि खासदारांना की मतदार हा मतदार आहे, तेव्हा एका तरी आमदाराने त्या कुटुंबाला भेटावं, म्हणजे वातावरण तरी असणारं निवाळेल अशी असणारी परिस्थिती.
महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपला एखादी सत्तेमध्ये बसायचं स्थान मिळालं, त्यानंतर एस सीमध्ये अनेक पिटिशन पडल्या ई व्ही एम मशीन विरोधामध्ये, कारण आणि एस सी मात्र यामध्ये फारसं लक्ष घालत नाही अशी परिस्थिती आहे.
आता सुप्रीम कोर्ट का लक्ष घालत नाही त्याच्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही. चालेल, आभारी आपला सगळ्यांचा.